पाठीमागील 2 दिवसापूर्वी फलटणवरून एक स्विफ्ट गाडी निघाली आणि सुरोडी मार्गे रांजणगावला चालली होती. अशा अवस्थेमध्ये रात्रीच्या 12 वाजल्या होत्या, कोणी सुद्धा नव्हतं. कॅनलच्या जवळ गाडी आल्यानंतर डायरेक्ट गाडी कॅनलमध्ये गेली आणि अशा टायमाला गाडीसहित, गाडीत असणाऱ्या इस्मासहित एक महिला आणि एक 15-16 वर्षाची मुलगी असेल. आरडाओरडा झाल्यानंतर आमचे दोन युवक पळत गेले. त्यातील आमचे सुरोडी ग्रामपंचायतचे सदस्य तरुण तडफदार नितीन जाधव आणि अभिजित खोमने ह्या दोघांनी साहसी आणि धाडस दाखवून या जीवांना वाचवण्याचं काम केलं. अशा टायमाला रात्रीच्या कुणीही नसताना ह्या दोन जीवांचे म्हणा, तीन जीवांचे म्हणा, प्राण वाचवण्याची हे धाडसी कृत्य ह्या तरुण वर्गाने केलं आहे आणि त्यांचं आज साखरोडच्या पोलीस स्टेशनमध्ये अभिनंदन करण्यात आलं. ह्या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आमचे फौजी बांधव. नमस्कार, काय सांगाल तुम्ही, हा प्रसंग कसा झाला?
हा प्रसंग अगदी बिकट स्वरूपाचा होता आणि त्यावेळेस असे त्या ठिकाणी आमचे जर मित्र नसते त्यावेळेस तर ही घटना अगदी दुर्दैवी घटना घडली असती. आणि ह्यातून मदतीला कोणीही ह्यावेळेस म्हणजे रात्रीची वेळ असल्यामुळे कोणीही त्या ठिकाणी नव्हतं, पण हे त्या ठिकाणी असल्यामुळे त्या आज तीन लोकांचे प्राण वाचले. तर भविष्यात सुद्धा कोणी सुद्धा त्या ठिकाणी जरी अशी घटना घडली तर मदतीला त्या ठिकाणी यावं, त्या वेळेला त्या वेळेचं म्हणजे प्रसंगाला धावून येऊन ती मदत करावी, एवढंच आवाहन करतो.
कॅनलच्या पाण्यामध्ये गाडी बुडत असताना या गाडीतून माणसं बाहेर काढणं तर सोपं नाही काम. अशा परिस्थितीत नितीननं पाण्यामध्ये जीवाची पर्वा न करता उडी मारली, अभिजितने तेच काम केलं. तर अभिजित, काय सांगाल तुम्ही?
आता ते काम रात्रीचे होते आणि त्याच्यानंतर जे आम्ही केलं, त्यांच्या तिघांना गाडीतून आम्ही बाहेर काढलं.
हा हा
त्यावेळेस असं वाटत होतं की त्यांना काढल्याच्या नंतर आम्हाला असं वाटलं की आम्ही जर नसतो तर तिथं त्यांचा मृत्यूच झाला असता.
झाला असता, खरं.
100%. जर आम्ही तिथं होतो तर त्यांना हे केले, आम्ही वाचवण्याचे काम केले, जीवदान हे मिळाले. पण असं कुठेही जरी झाले तरी सगळ्यांनी मदत करावी एवढं मी बोलतो.
आपल्या इथं मोठी ह्या धाडशी युवकांना आमचा मानाचा मुजरा. yuvajanmat, Kisan Bhosale, Sakharwadi.